एकच स्वप्न होता, कसा आहे हिंदकेसरी बैल व्हावा, तर तो स्वप्न आज या बैलांनी पूर्ण केला.
रोम रोम भाइयों.
स्वागत आहे आजचा नवीन ब्लॉग. आणि आम्ही डायरेक्ट अड्ड्यानं आलोय. तो बघू शकता रुद्र आणि चिक्या आणि त्याचं मालक, ह्यो पण मालकच आहे. ह्यो बैला जोडला जास्ती असतं. चला अड्ड्यान भेटू. अरे बोटा कर दोन तुझी. चला श्यामा तर शर्यत जिंकले, श्यामा पिस्तूल. आता शर्तीनं आपण जामच लेट आलो, म्हणजे या टायमाला शर्ती होतात. ही बालदी, ही पोर आहे. नखऱ्या नखऱ्या नखऱ्या. चला एक फोटो. ब्लॉगर पण आहे इथं.
पहिले फोटो बोला ना आपल्या बैलाबद्दल.
नंतर बोलू ते आम्ही मग बोलणार.
तर मित्रांनो, आता जी हिंदकेसरी जिथं फायनल मारली तर तोच तो हरण्या आपल्या समोर आहे. दादा, काय बोलशील आपल्या बैलाबद्दल? ये रे जवळ ये. जवळ या का? काय बोलशील आपल्या बैलाबद्दल दोन शब्द?
काय बोलू बोला.
ज्या आपल्या बैलाने कीर्तिमान केले ते सगळे सांगून टाका.
कीर्तिमान म्हणजे बैल आम्हाला आणून 7-8 महिने झालेले आहेत.
हा
बैल आधी एवढा उजेडात नव्हता. बैल आणला त्यावेळेस आम्ही 2-3 आमची शर्यती गेल्या.
हा
नंतर आम्ही इथून घाटावर नेला. घाटावरचा खेळ आमचा कमी होता. आमचा एकच स्वप्न होता, कसा आहे हिंदकेसरी बैल व्हावा, तर तो स्वप्न आज या बैलांनी पूर्ण केला.
हा
याच्या आधी आमच्याजवळ 7-8 बैल पण होऊन गेली. त्याच्यात एक पलाचा चेंद्या म्हणून, हा त्यांनी इकडे म्हणजे हौसच केली.
चंद्या म्हणून.
त्यावेळेस बंदीचा काल होता, तरी पण त्यांनी आमची मनासारखी हौस केली. त्याच्यानंतर आम्हाला हा बैल लागला, यांनी पण आमची मनसोक्त हौस केलेली आहे. थार गाडीचा मानकरी झालेला आहे.
आता थार गाडीचा मानकरी झाला ना?
हो,
तर आता जो थार गाडी ज्यांनी मारली तोच तो आपला हिंदकेसरी आपल्या समोर आहे. हरण्या हिंदकेसरी झालेला आहे 4 वेळा.
4 वेळा हिंदकेसरी झालेला आहे.
हरण्या आपल्या समोर आहे.
चला ब्लॉगरने आपला इंटरव्ह्यू पण घेतले. हे ब्लॉगर ब्लॉग कापला काय चालू?
चालू आहे भावा.
चला आता आपण पण बनवू थोडासा. कार पण आली.
बाबाला तिथंच पकडले. हरण्या बैलाचे मालक आणि हरण्याने जिंकलेले तार पण आणले.
ओम श्री चैतन्य प्रसन्न ग्रुप
गावठी प्रसन्न त्रिशा रोशन सोनार कडकपाडा फडगा विरुद्ध सोनादेव प्रसन्न अग्निमाता प्रसन्न सुलतान ग्रुप शंकर. मार लागले कृपया अँब्युलन्स तिकडे पाठवा, कोणातरी मार लागलेले आहे. खाली अँब्युलन्स पाठवा, अँब्युलन्स, अँब्युलन्स पाठवा कृपया ताबडतोब खाली. चला.
केले आपण. आता आपण चाललो डबल शर्ती ना. आपण डायरेक्ट अर्ध्या आयत्या टायमावाले. आयत्या म्हणजे शर्ती या टायमान होतो. वही वहीतले या. बाबा डायरेक्ट पात्रा बित्रा उतरली आणि जागा भेटेल तिथं. त्याला मागच्याहून गाडी आले. वाय! पुसेगाव हिंदकेसरी 2024 चा मानकरी हरण्या बैल, डॉर्लीचा हरण्या. हरण्या बैल मैदानामध्ये प्रवेश करतोय. हरण्या ब्लॉगर चालले पक्का झाकून. ए शर्तीनं आलो. Full public system.
लावू नको.
तुझ्या आईचा याडा आहे.
गोवर्धनचा वासरू बघा.
राईट पण.
कालू डबल तुला यायला नाही वाटणार शर्ती ना.
बघा समोरील प्रेक्षक कृपया बाजूला व्हा.
निघली होती गाडी, ती गाडी निघाली होती का तिथून?
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी बघा चांगली शर्यत मैदानामध्ये येत आहे. कृपया जे घोड्यावर उभे आहेत बघा, मंडपवाल्याचा जो घोडा उभा आहे कृपया बघा आपण साईडला कॅमेरावाला हलू नका, इथे हलतंय. सामा ग्रुप जरा विनंती आपल्याला.
लगातार तीन गाड्या डाव्या साईडने.
हो मागची गाडी आवरा, मागची गाडी आवरा ती. बघा रेसरवाले जरा आपण आपल्या गाड्या आवरत चला. समोर जर गाडी पडत असेल तर आपल्या गाडीचा
जिंकला वाटतं, बराच पुर आहे.
अरे बाबा, बिंदोरची गाडी. माको नको रे. मोरया. याच कामाचा यो.
वरती हात करा, वरती हात करा रे बाबा, वरती हात करा.
हा.
Okay okay okay.
आलं रे.
आला का?
आला आला आला. यो पोरे पहिल्यांदाच चढती ना आता याला पेट मागवले.
तुझी बडबड ऐकून हगवण आली मला.